नाशिक विद्वत परिषद, संस्कार संवर्धिनी सभा, गंगा गोदावरी पंचकोटी संघ नाशिक आणि त्र्यंबकेश्वर पुरोहित संघ, संस्कृत भाषा सभा यांच्या वतीनं वैदिक प्रस्थान यात्रेवर स्वतंत्र भाष्य करणारे स्वामीनारायण संप्रदायाचे परमश्रद्धेय परमपूज्य भद्रेश स्वामीजी यांचा सन्मान सखाराम महाराज संस्थानचे परमपूज्य गुरुवर्य प्रसाद महाराज अमळनेरकर यांच्या हस्ते करण्यात आला. नाशिक शहराला अध्यात्मनगरी म्हणून ओळखले जाते. यंत्रभूमी ते तंत्रभूमीच्या या नाशिकमध्ये कुंभमेळा देखील असल्याने नाशिकला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे आणि अशा या नाशिक नगरीमध्ये सनातन वैदिक धर्मसभेच्या परमश्रद्धेय परमपूज्य भद्रेश स्वामीजी यांचा सन्मान सोहळा तपोवन येथील BAPS Shri Swaminarayan मंदिर इथे आयोजित करण्यात आला होता.
रामकृष्ण हरी, नमस्कार. सनातन वैदिक धर्मसभा नाशिक, पुरोहित संघ त्र्यंबकेश्वर आणि पुरोहित संघ नाशिक, संस्कृत भाषा सभा त्या नाशिक आणि त्याचबरोबर संस्कार संवर्धिनी सभा जी अखिल भारतीय स्तरावर काम करते, त्याचबरोबर नाशिक विद्वत परिषद, अशा सहा संस्थांनी मिळून स्वामीनारायण संप्रदायाचे परमपूज्य भद्रेश स्वामीजी यांचा त्यांनी प्रस्थानत्रयीवर जे स्वतंत्र भाष्य केलं आहे, त्या निमित्ताने त्यांचा या ठिकाणी संपूर्ण भव्य नागरी सत्कार या सहा संस्थांतर्फे करतो आहोत आणि तो आत्ता या ठिकाणी संपन्न झाला आहे. धन्यवाद.
यावेळी दादरच्या स्वामीनारायण मंदिराचे परमपूज्य कोठारी स्वामी, कैलास मठाचे स्वामी संविदानंद महाराज, त्र्यंबकेश्वरच्या श्री आनंद आखाड्याचे स्वामी गणेशानंद सरस्वती, कुकरमुंडा येथील श्री सद्गुरू खंडोजी महाराज संस्थानचे परमपूज्य उद्धव महाराज, तपोवनच्या श्री लक्ष्मी नारायण मंदिराचे श्री महंत रामसनेहीदास महाराज, शांताराम खोचे, श्री महंत सुधीर. या प्रसंगी नाशिक विद्वत परिषदेचे शांताराम शास्त्री भानोसे, अखिल भारतीय संस्कार संवर्धिनी सभेचे माधवदास राठी, सनातन वैदिक धर्म सभेचे भालचंद्र शास्त्री शौचे, गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघाचे सतीश शुक्ल, संस्कृत भाषा सभेचे रमेश देशमुख, त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे मनोज शास्त्री थेटे, मदनजी गर्गे पुजारी व्यासपीठावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.